कोल्हापूरच्या आई अंबाबाई मंदिर परिसरात गेली 17 ते 18 वर्ष सुरू असलेलं अन्नक्षेत्र हे केवळ भोजन सेवेचं केंद्र नसून भक्त पर्यटकांसाठी दिलासा देणारं पुण्यस्थान ठरतंय. दररोज 5000हून अधिक भाविकांना इथं भोजन दिलं जातं. एका पंक्तीत तब्बल 400 लोक बसू शकतात. या सेवेमागे पर्यटकांनी केलेल्या मदतीचा मोठा वाटा आहे. या अन्नक्षेत्रामुळे कोल्हापुरात येणारा प्रत्येक यात्रेकरूला घरचं समाधान मिळतंय. आई अंबाबाई मंदिर परिसरात गेली 17 ते 18 वर्षे सुरू असलेलं अन्नक्षेत्र भक्त पर्यटकांसाठी आशीर्वादासारखं ठरतंय. दररोज सुमारे 5000हून अधिक भाविक इथं बसून भोजन घेतात. अन्नक्षेत्राची खासियत म्हणजे एका पंक्तीत तब्बल 400 लोकांना एकाच वेळी बसण्याची व्यवस्था आहे. भक्त पर्यटकांकडून मिळणाऱ्या मदतीतूनच ही सेवा अखंड सुरू आहे. या अन्नक्षेत्रामुळे यात्रेकरूंना केवळ पोटभर अन्नच मिळत नाही, तर थकव्याच्या प्रवासात एक दिलासा, एक समाधान आणि कोल्हापुरातला भावनिक अनुभवही घेऊन जाता येतो. आई अंबाबाईच्या कृपेनं गेली कित्येक वर्षे ही भोजनसेवा सतत सुरू असून यापुढेही भाविकांच्या विश्वासामुळे अधिकाधिक विस्तारित राहील.